शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी nuksan bharpaiचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये परत जिल्हे अपडेट करण्यात आलेले आहेत. ते जिल्हे कोणकोणते आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये तेराशे छप्पन्न कोटी तीस लक्ष बावीस हजार रुपये वितरित केले जाणार आहेत आणि तो कालचा जी आर आहे तो आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिले विभाग आहे पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये सातारा आणि कोल्हापूर हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड हे त्या ठिकाणी जिल्हे आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या दोन दिवसाच्या आत संपूर्णतः जी nuksan bharpai आहे शेती पिकांच्या नुकसानीची म्हणतोय फक्त, ती जमा होणार आहे. तर एकूण रक्कम आहे तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार रुपये वितरित करण्यास शासनाची मान्यता अर्थात मंजुरी मिळालेली आहे. D B T G O V D B T direct benefit transfer अशा पद्धतीनं हे पोर्टलद्वारे डीबीटी पोर्टलद्वारे होणार आहे. आणि या नालायकांनी सांगताना तीन हेक्टर सांगितलं आणि ॲक्च्युअलमध्ये दोन हेक्टरच शेतकऱ्यांच्या खात्यात, दोन हेक्टरचीच मर्यादा घालून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकतायत. ज्यांच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे तो हंगामी बागायती होतो, त्याला सतरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे nuksan bharpai देणं अपेक्षित असताना त्याला तुम्ही डायरेक्ट चार हजार रुपये हेक्टर प्रमाण त्या ठिकाणी टाकताय, पन्नास टक्केच टाकताय. ही वस्तुस्थिती आहे, माझं स्वतःचा अनुभव आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता सातारा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अकरा हजार एकशे तेरा शेतकरी बाधित आहेत. चार हजार दोनशे एकोणीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे. निधी सहाशे एकोणतीस लाख रुपये त्यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्येच पाच हजार आठशे साठ शेतकरी बाधित आहेत, एक हजार सहाशे शहाण्णव क्षेत्र बाधित आहे आणि निधी तीनशे अठरा लाख रुपये त्यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधील बीड जे आहे त्यांना आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकरी बाधित आहेत, सहा लाख चौवेचाळीस हजार नऊशे अठरा हेक्टर इतकं क्षेत्र बाधित आहे आणि पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये ही त्यांना nuksan bharpai देण्यात येणार आहे. धाराशिवमध्ये चार लाख चार हजार सहाशे छप्पन्न शेतकरी बाधित आहेत, दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लक्ष रुपये त्यांना nuksan bharpai दिल्या जाणार आहे. लातूरमध्ये चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकरी बाधित आहेत, त्यांना दोनशे दोन कोटी अडतीस लाख रुपये दिले जाणार आहेत. परभणीमध्ये चार लाख तीन हजार नऊशे म्हणजे चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकरी बाधित आहेत, दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार रुपये nuksan bharpai त्यांना देण्यात येणार आहे. नांदेडमध्ये त्र्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये देण्यात येणार आहे.
मागची पाचशे पन्नास आणि हे अठ्ठावीस, जवळपास साठ सत्तर अठ्याहत्तर पाचशे अठ्याहत्तर कोटी रुपये आता संपूर्णतः हे नांदेड जिल्ह्याला मिळालेले आहेत. संपूर्ण शेतकरी जर बघायला गेलं तर एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना तेराशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार रुपयाचं वितरण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये होणार आहे. आणि जिल्हे कुठले आहेत तर पुणे विभागातला सातारा, कोल्हापूर आहे आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील धाराशिव, बीड, लातूर, परभणी, नांदेड हे जिल्हे आहेत. आणि परत ह्या जी आर येतच आहेत, त्या त्या पद्धतीने याद्या अपडेट होत आहेत, त्या त्या पद्धतीने अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येतच आहोत. त्या अपडेट सगळ्यात लवकर मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. सरकारच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. सरकारने शेतकऱ्यांसोबत लबाडी केलेली आहे. आतापर्यंत म्हणजे दोन हजार दोनशे पंधरा पहिले वाटले, त्यानंतर चारशे नव्वद दिले, त्यानंतर तेराशे छप्पन कोटी, टोटल चार हजार एकसष्ट कोटी रुपये झालेले आहेत. आणि सरकारनं आकडा सांगितलेला आहे बत्तीस हजार कोटी रुपयाचा. आता बत्तीस हजार कोटीपर्यंत कधी जाणार आहोत आपण? कशा पद्धतीने नुकसान करतो आहोत, nuksan bharpai देतो आहोत, याच्यामध्ये सगळा गौड बंगाल केलेला आहे. शासनाच्या जी आरच्या विरोधात कोर्टात जाण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागेल, कारण की जी आर एक सांगितला आणि nuksan bharpai दुसऱ्या निकषाप्रमाणे देत आहात, त्यानंतर दोन हजार तेवीसचा संदर्भ त्याच्यामध्ये टाकत आहात, एनडीआरएफ चे निकष लावत आहात, सांगताना तीन हेक्टर सांगितलंय, देताय दोन हेक्टर पर्यंत. हा नालायकपणा, नीचपणा, लबाडीपणा आहे आणि याचे परिणाम शेतकरी येत्या काळामध्ये तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या महायुती सरकार शेतकऱ्यांचा जे गेम करते त्यांना मतदान करू नये असं आवाहन करतो. धन्यवाद.